कोपरगाव तालुक्यामधील चासनळी इथे विहिरीचं काम सुरू असताना अचानकपणे विहिरीमध्ये क्रेन पलटी झाली. त्यामुळे इथे काम करणाऱ्या ठेकेदारासह दोन मजुरांचा जागीच मृत्यू झालाय. एक मजूर यामध्ये गंभीर जखमी आहे. कोपरगाव तालुक्यामधील चासनळी शिवारामध्ये एका विहिरीचं काम सुरू असताना संध्याकाळी 5 वाजता क्रेनच्या बकेटमध्ये अवजड दगड वर नेत असताना सदर क्रेन विहिरीमध्ये पलटी झाली आहे. त्यामुळे ठेकेदारासह दोन मजुरांचा जागेवरच मृत्यू झालाय, तर एक मजूर गंभीर जखमी झालाय. ठेकेदार हा स्वतः क्रेन चालवत होता. या दुर्घटनेमध्ये ठेकेदार रवी विठ्ठल जाधव आणि इतर दोन मजुरांचा मृत्यू झालाय, तर तुकाराम देवसिंग पाटील हे जखमी झाले आहेत. त्यांना कोपरगाव येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलंय. तर मयत तिघांना कोपरगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये शवविच्छेदनासाठी आणण्यात आलं. दोन मयत मजुरांची नावं अद्याप समजली नाहीयेत. इथे गेल्या अनेक दिवसांपासून प्रमोद लबडे यांच्या विहिरीचं खोदकाम सुरू होतं अशी माहिती समोर आली आहे. ठेकेदार जाधव यांच्याकडे वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील मजूर इथे कामाला होते. दरम्यान ठेकेदार स्वतः या घटनेमध्ये मयत झालाय, त्यामुळे दोन मजुरांची ओळख पटली नाहीये. या दुर्घटनेमुळे तालुक्यासह परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये. या संदर्भात कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
दगड वरती घेताना दगड काही आला नाही.
हां, मोठा दगड होता.
दगड मोठा होता.
हां,
दगडाने क्रेन ओढून घेतली.
क्रेन डायरेक्ट विहिरीत गेला का?
क्रेन डायरेक्ट विहिरीत गेलं.
विहिरीत
किती लोक होते विहिरीत?
विहिरीत 4 लोक होते.
चार पैकी मग किती जण मयत झाले?
2 जणांची.
दोन का तीन जण मयत झाले?
दोन दोन.
दोन.
आणि तिसरा व्यक्ती जे तुम्ही टोटल 3 व्यक्ती मयत झाले ती
तो तिसरा व्यक्ती क्रेन चालवणारा, तो गेला.
तो पण मयत झाला. ते कोण स्वतः मालक होते क्रेन?
तो स्वतः क्रेन मालक.
आणि
कोणाची विहीर होती, काय कोणाच्या विहिरीचं काम चालू होतं?
नाही राजा दादा, ते बी माहिती नाही. मालक येऊ राहिले ते बी.
मयत, अच्छा, मयत झालेले व्यक्ती कुठले होते, काय कोणतं त्यांच्या गावाचं नाव तुम्हाला सांगता येईल?
तिथले काय ते त्या गावचे, हंडेवाडीचे,
ते मयत झालेले व्यक्ती का?
मयत झालेले बाहेर गावचे ना?
बाहेर गावचे 2.
हम्म.
एक तिथला हंडेवाडीतलाच आहे मालक,
त्याच्यातला एकच जण जखमी होता जो विहिरीमध्ये होता तो.
तो एकच जण जखमी फक्त.
हां.
योगेश डोखे, C 24 तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.